नमस्कार सर्वांना. तर सध्या मार्केटमध्ये मेथीची भाजी खूप मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होत आहे. तर आज आपण या ठिकाणी अशीच मेथीची भाजी करणार आहोत, थोडी वेगळ्या पद्धतीने, जी की एकदा खाल्ल्यानंतर न आवडणारीसुद्धा ती भाजी आवडीने खातील. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला या ठिकाणी मेथीची भाजी जी निवडून घेतलेली आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि एक वेळेस थोडीशी तिला कट करून घ्यायचं. आता एका कढईमध्ये तेल टाकायचं आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आणि त्याच्यामध्ये ही मेथीची भाजी जी आपण कट करून घेतली आहे ती आणि थोडंसं मीठ घालायचं आणि त्याला छान परतून घ्यायचं. आता ही स्टेप तुम्ही नाही केली तरी चालते, भाजी डायरेक्ट फोडणीमध्ये टाकली तरी चालतं, पण असं केल्यामुळं लसणाची आणि भाजीची जी चव असते ती छान भाजीला येते. तर आता भाजी परतून झाल्यानंतर आपण आता वाटणाची तयारी करून घेऊयात. तर या ठिकाणी कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घेऊन टाकलेला आहे. आता कांदा छान 2 मिनिट परतून घ्यायचा. कांदा थोडासा आता परतला गेला की त्याच्यामध्ये लगेच शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे अगोदर नाही टाकायचे, कांदा थोडा परतला की मग टाकून घ्यायचे. तर आता आपण शेंगदाणे टाकून घेऊयात. मी या ठिकाणी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणेसुद्धा याच्यामध्ये कांद्यासोबत छान तळून घ्यायचे. आता शेंगदाणे आणि कांदा छान तळून घ्यायचा 2 ते 3 मिनिट. आता हे सर्व छान तळलं गेलं की याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो टाकून घ्यायचं. मी या ठिकाणी एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. आता टोमॅटोला थोडं 1 मिनिट परतून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या 5 ते 6. लसणाच्या पाकळ्या घातल्या की थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे हे लवकर परतलं जातं आणि टोमॅटो गाळ व्हायला पण मदत होते. आता हे सर्व 4 ते 5 मिनिट परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मी तीळ घातलेले आहेत. आता हे सर्व वाटण आपलं छान परतलं गेलं आहे. 4 ते 5 मिनिटानंतर बघा सर्व टोमॅटो कांदा हे सर्व छान परतलं गेलं आहे. आता याला काढून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर बघा आपलं वाटण आता काढून घेतलेलं आहे कढईच्या बाहेर. आता आपण याला मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर देखील घातलेली आहे आणि मिक्सरला ह्याला छान बारीक करून घेतलेलं आहे. तर आता भाजी करण्यासाठी या ठिकाणी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये थोडंसं बटर देखील वापरू शकता. आता खडे मसाले असतील तर ते लाल मिरची आणि जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते घालून छान परतून घ्यायचं. ते छान परतलं गेलं की त्याच्यामध्ये आपले बेसिक मसाले टाकून घ्यायचे, हळद, लाल तिखट, एखादा ठेवणीतील मसाला, जिरेपूड आणि धनेपूड.
तुमच्याकडे जर पनीर मसाला असेल तर तो देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं अर्धा कप आणि मसाले छान परतून घ्यायचे याचा रंग बदलेपर्यंत. आता बघा मसाले छान परतले गेले. आता शेवटी या ठिकाणी मी गरम मसाला टाकलेला आहे आणि आता आपण जी भाजी परतून घेतली होती मेथीची सुरुवातीला ती या ठिकाणी आता घालायची आणि याला छान 1 ते 2 मिनिट छान परतून घ्यायचं. हे छान परतून झालं की आता आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. तुम्हाला जसं घट पातळ भाजी पाहिजे तसं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्या आणि चवीनुसार मीठ. तर आपण मीठ सुरुवातीला भाजीमध्ये पण घातलेलं आहे थोडंसं आणि वाटण करताना त्याच्यामध्ये पण घातलेलं आहे थोडंसं, त्यामुळं मीठ थोडं जपून वापरायचं. आणि आता ह्याला एक छान उकळी काढून घ्यायची. तुमच्याकडं फ्रेश क्रीम असेल तर ती देखील तुम्ही या ठिकाणी घालू शकता, माझ्याकडं नाही त्यामुळं मी ती घातलेली नाही. आणि आता भाजीला 1 ते 2 मिनटं छान उकळी काढून घ्यायची. बघा आपली भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. अशी भाजी की ज्याच्या पुढे तुम्ही पनीरची भाजीसुद्धा विसरून जाल, एवढी चवीला छान होते. गरम गरम चपाती किंवा बाजरीच्या भाकरीसोबत चवीला एकच नंबर लागते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.